विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद अर्बन व भारती मैंद पतसंस्थेला ठेवीदारांनी सहकार्य करावे, नितीन भुतडा यांचेसह सर्व पक्षीयांचे पत्रकार परिषदेतून आवाहन. पुसद येथे चाळीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या पुसद अर्बन कोऑप व तेवीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या भारती मैंद पतसंस्थेमार्फत अत्यंत चांगल्या व तत्पर सेवा दिल्या जातात. दोन्ही संस्थांमार्फत छोट्या व्यावसायिकांपासून ते मोठ्या व्यावसायिकांना व्यवसाय कर्ज, गृह, शिक्षण कर्ज, अडीअडचणीमध्ये पाहिजे तेव्हा कर्ज सुविधा दिली जाते. त्यामुळे बँकेचे व पतसंस्थेचे सभासद हेच मालक आहेत. त्यामुळे ठेवीदारांनी कुठलीही शंका मनात बाळगू नये, त्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत, असे आवाहन भाजपाचे जिल्हा सेवाधारी नितीन भुतडा यांनी केले.
तर या बँकेचा सभासद या नात्यानं या ठिकाणी आज सर्वपक्षीय नेते मंडळी, विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी आणि सर्व लोकांनी एकत्र येऊन पुसद अर्बन बँकेच्या सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, खातेदार यांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की पुसद अर्बन बँकेमध्ये कुठलीही अनियमितता नाही आहे, सर्व काही व्यवहार सुरळीत आहे आणि लोकांमध्ये जो संभ्रम या ठिकाणी तयार झालेला आहे तर लोकांमध्ये कुठचाही संभ्रम राहावा नाही अशा पद्धतीचा विश्वास दर्शवण्याकरता आज या ठिकाणी सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र आली आणि माझं सुद्धा या ठिकाणी बँकेचे सभासद, बँकेचे ठेवीदार, बँकेचे खातेदार अशा सर्व लोकांना आव्हान आहे की बँक अतिशय सुरळीत आहे, बँकेचं नेतृत्व सुद्धा अतिशय चांगलं काम करत आहे आणि त्यामुळं या बँकेवरचा जो आपला विश्वास आहे तो विश्वास आपण कायम ठेवावा. निश्चित या संकटातून पुन्हा मार्ग काढण्याकरता सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतकांनी एकत्रित काम करावं, एवढंच या प्रसंगी मी आवाहन करतो.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.